नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. वंदे मातरम. पारतंत्र्याच्या काळात ब्रिटिश राजवटीच्या विरोधात लढण्यासाठी सशस्त्र क्रांतीच्या पुरस्कर्त्यांमधील धाडसी तरुण क्रांतिकारक उल्लासकर दत्ता यांचं कार्य अत्यंत प्रेरणादायी आहे. ते क्रांतिकारकांच्या अनुशीलन समिती आणि बंगालच्या युगांतर संघटनांशी संबंधित होते. उल्लासकर हे बॉम्ब बनवण्यात अत्यंत तरबेज होते. त्यांनी तयार केलेल्या बॉम्बच्या कारवायांनी ब्रिटिश राजवट हादरली होती. उल्लासकर यांचा जन्म 16 एप्रिल 1885 या दिवशी बंगाल प्रांतातील टिप्पराह जिल्ह्याच्या ब्राह्मणबारिया उपविभागाच्या अंतर्गत असलेल्या कालिकाछा सराईल या गावात बंगाली वैद्य कुटुंबात झाला. सध्या हे ठिकाण बांगलादेशात आहे. त्यांचे वडील द्विजदास दत्तगुप्त हे ब्राह्मो समाजाचे सदस्य होते. त्यांनी लंडन विद्यापीठातून कृषी विषयात पदवी घेतली होती. देश आणि धर्माभिमानी असलेले उल्लासकर अभ्यासात हुशार होते. त्यांनी 1903मध्ये प्रवेश परीक्षा उत्तीर्ण होऊन कलकत्त्यातील प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. रसायनशास्त्र हा त्यांचा आवडीचा विषय होता. महाविद्यालयीन शिक्षण सुरू असताना ब्रिटिश प्रोफेसर रसेल यांनी बंगाली लोकांबद्दल अपमानास्पद टिप्पणी केली. त्यामुळे संतापलेल्या उल्लासकर यांनी त्यांना मारहाण केली. साहजिकच उल्लासकर यांना महाविद्यालयातून काढून टाकण्यात आलं. दरम्यानच्या काळात ते क्रांतिकारकांच्या अनुशीलन समिती आणि युगांतर पक्षाचे सदस्य झाले होते. बॉम्ब बनवण्याचे प्रशिक्षण घेऊन त्यात ते तरबेज झाले होते. युगांतरची बॉम्ब बनवण्याची जागा कलकत्त्यात अलीपूर येथे होती. युगांतरचे प्रमुख बारिंद्रनाथ घोष यांचे ते जवळचे सहकारी होते. युगांतरचे हेमचंद्र कानूनगो पॅरिसमधून राजकीय सिद्धांत आणि स्फोटक रसायनशास्त्र शिकून परत येईपर्यंत ते युगांतर समूहाचे मुख्य बॉम्ब निर्माते होते. संघटनेच्या सर्व कारवायांसाठी बॉम्ब बनवून देण्याची जबाबदारी त्यांच्यावर पडली. खूप प्रसिद्ध मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्ड याला मारण्यासाठीचे बॉम्ब उल्लासकर आणि हेमचंद्र कानूनगो या दोघांनी मिळून बनवले होते. अशाच बॉम्बस्फोटाच्या काही घटनांनंतर युगांतरचे मुख्य बारिंद्रनाथ घोष आणि अन्य काही सदस्यांना पोलिसांनी 1908मध्ये अटक केली. उल्लासकर यांना 2 मे 1908 या दिवशी पोलिसांनी अटक केली.
या प्रसिद्ध अलीपूर बॉम्ब प्रकरणात 1909मध्ये न्यायालयाने उल्लासकर यांना फाशीची शिक्षा सुनावली. या निर्णयावर अपील केल्यानंतर उल्लासकर यांच्या फाशीच्या शिक्षेचे रूपांतर आजीवन कारावासात करण्यात आलं. त्यांना अंदमानमधील सेल्युलर जेलमध्ये पाठवण्यात आलं. सेल्युलर जेलमध्ये ब्रिटिश पोलिसांनी उल्लासकर यांचा पाशवी छळ केला. त्यांना वारंवार विजेचे झटके दिले जात होते. 10 जून 1912ला त्यांना खूप ताप असताना साखळदंडात जखडून कोठडीत ठेवले होते. त्यांच्या किंकाळ्या जेलभर घुमत होत्या, मात्र जेलचे अधिकारी बदले नाहीत. अशा परिस्थितीत उल्लासकर यांचे मानसिक संतुलन बिघडलं. त्यांना उपचारासाठी अंदमानातील इस्पितळात दाखल केलं. ते जिवंत राहतात की नाही याची क्रांतिकारकांना चिंता होती. 1912मध्ये त्यांना मद्रासमधील मनोरुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे अनेक वर्ष उपचार घेतल्यानंतर 1920मध्ये त्यांची सुटका झाली. त्यानंतर ते कलकत्त्याला आले. पुढील काही काळ उल्लासकर त्यांच्या क्षमतेनुसार क्रांतिकार्यासाठी काम करत होते. त्यांना 1931मध्ये पुन्हा अटक करण्यात आली आणि 18 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. 1947मध्ये ब्रिटिशांची वसाहतवादी राजवट संपल्यानंतर त्यांची तुरुंगातून सुटका झाली. त्यानंतर ते आपल्या गावी कालिकाच्या येथे परतले. सुमारे 10 वर्षांच्या एकाकी जीवनानंतर ते 1957मध्ये कलकत्त्याला गेले. तेथे त्यांनी बालपणीची मैत्रीण बिपिनचंद्र पाल यांची मुलगी लीला हिच्याशी विवाह केला. त्यावेळी लीला ही शारीरिकदृष्ट्या विकलांग आणि विधवा महिला होती. काही काळ त्यांनी आसाममध्ये सिलचर येथे जीवन व्यतीत केले. नंतर पुन्हा कलकत्त्याला परतले. 17 मे 1965 या दिवशी धाडसी क्रांतिकारी उल्लासकर यांचे कलकत्ता येथे निधन झाले. आसाममध्ये सिलचर येथे त्यांचा स्मृतिस्तंभ उभारण्यात आला आहे.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.